नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे शहर पोलीस भरती 2023मध्ये विचारलेला प्रश्न, एका सांकेतिक लिपीत DOG हा शब्द GRJ असा लिहितात, तर त्याच पद्धतीने MAN हा शब्द कसा लिहाल असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम मी प्रत्येक अशा टाईपच्या व्हिडिओमध्ये सांकेतिक भाषेच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगत असतो की यांचे नंबर पाठ करा. म्हणजे डी किती नंबरला येतो, तो डी येतो 4ला, ओ कितीला येतो, तो ओ येतो 15ला आणि जी कितीला येतो, तर जी येतो 7ला. तर ह्याचे नंबर पाठ केल्यानंतर आता त्याला काय लिहितात, तर GRJ असं लिहितात. तर जे आपण म्हटलोय की 7ला येतो, आर 18ला येतो आणि जे येतो 10ला. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की 4मध्ये 3 ॲड केले तर 7 येतील, 15मध्ये 3 ॲड केले तर 18 येतील आणि 7मध्ये 3 ॲड केले तर किती येतील, 10 येतील. तसंच तुम्हाला विचारले की MAN हा शब्द कसा लिहिल, तर एम येतो 13ला, 1ला येतो ए आणि ओ येतो 14ला, एन येतो 14ला. ह्याच्यामध्ये काय +4 +3, सगळ्यांमध्ये 3 3 जर ॲड केले तर काय येईल, इथे 16 येतील, इथे किती येणार आहे, इथे येतील 4 आणि इथे येतील 17. म्हणजे पी 16 नंबरला काय येतो, पी येतो, 4 नंबरला येतो डी आणि क्यू येतो 17 नंबरला. ते O P PDQ, PDQ option number 4 हा का असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला ते शेअर करू शकता. @Ganit Marathi, sorry गणितच गणित 1 ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही मला तुमचे डाऊट्स पाठवू शकता, त्याचं व्हिडिओद्वारे सोल्युशन पाठवण्याचे प्रयत्न केले जातील. ठीक आहे, तर तुमचे जे काही डाऊट्स आहेत तुम्ही तो त्या ग्रुपवरती मला शेअर करा, त्याचे व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवले जाईल. प्लस याच्यामध्ये एक गोष्ट अशी की 59 रुपयामध्ये, फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जर एखादा तुम्हाला चॅप्टर शिकायचा आहे एकदम डिटेलमध्ये, तर हे फक्त 59 रुपयामध्ये, म्हणजे एकच नाही, जेवढे चॅप्टर्स आहेत गणितामध्ये, गणिताचे सर्व चॅप्टर हे फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल राहतील तुम्हाला. तर याची मेंबरशिप कशी घेऊ शकता, तर यूट्यूबला जाऊन जॉईन बटनावरती क्लिक करा आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला फक्त 59 रुपयामध्ये त्यामध्ये अवेलेबल राहतील. धन्यवाद.